गुढी करा हो उभी, करा पुरणाची पोळी, लिंबोणीचा पाला ठेचा, काढा काढा हो रांगोळी.
भोळे, अहो भोळे, तुम्ही पंचांग विसरलात? सगळा बाजार न करताच कसे पसरलात? ए पुरुषोत्तमा, हा घे आणा, जरा पटकन त्या दुकानी जा ना.
सण म्हणला की गडबड होणारच की हो स्टार्ट. बाजारी धावते बघा विसर भोळ्यांचं कार्ट. पिढी बदलली तरी भोळ्यांच्या बदलत नाहीत रीती. यंदा आले बाजारातच ठेवून या गाठी.
प्रणव, उठ जरा पटकन, जाऊन गाठी आण झटकन.
पुन्हा निघाला शोधायला जवळचे स्वीट मार्ट. अजूनही बाजारी धावते बघा विसर भोळ्यांचं कार्ट. काळ गेला पुढे तरी फारसा बदल नाही झाला. सगळ्या चोख तयारीत गुढीचा कलशच नाही आला. सण म्हणला की कायमच भोळ्यांची गडबड होते स्टार्ट. अरे पण हे काय, आज का धावेना भोळ्यांचं कार्ट? आता निवांत असतं भोळ्यांचं कार्ट, कारण आता त्याच्या हाती आहे ना Flipkart. आनंद आणि उत्साहातच करा हे नवीन वर्ष स्टार्ट, कारण सणाच्या तयारीसाठी आहे ना Flipkart.